नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं रणांगण कसं असेल, कोणते पैलवान कुठं असतील, कोण समोरासमोर असेल, जोरदार चर्चा आहे. महायुतीने मुंबईची निवडणूक लढवायचं जाहीर केलं आहे. महायुती म्हणून मैदानात भाजप आपला उमेदवार उतरवणार आहे, कारण भाजपला आपला महापौर बसवायचा आहे. समोर भाजपच्या समोर कोण असेल, म्हणजे महायुतीच्या समोर, महायुती म्हणजे अजितदादा, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या समोर कोण असेल प्रतिस्पर्धी? महाविकास आघाडी असेल, म्हणजे थेट फाईट होईल की काँग्रेस वेगळी लढेल, त्यामुळे तिरंगी सामने होतील. प्रचंड गोंधळ आहे. महाविकास आघाडीसोबत मनसेचे राज ठाकरे यांनाही घ्यावं यासाठी उद्धव ठाकरे जोर लावतायत. उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे बंधू लढतायत, त्यांचं म्हणणं आहे राज ठाकरेंनी सोबत घ्या. राज ठाकरे सध्या महाविकास आघाडीचा भाग नाही आहेत. त्या मराठीसाठी जो मुंबईत सत्याचा मोर्चा निघाला होता, म्हणजे मतदार याद्यामधल्या घोळाच्या विरोधात, त्या घोळाकडे लक्ष वेधण्यासाठी मुंबईत एक सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता. त्यात राज ठाकरे त्या मोर्चात होते, पण तो मोर्चा म्हणजे महाविकास आघाडी नाही. तर मनसे अजून महाविकास आघाडीत घुसलेली नाही आणि मनसेचे लोकही तसं कबूल करतात की आम्ही अजून महाविकास आघाडीचा भाग नाही, आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत, आमचा निर्णय राज ठाकरे जाहीर करतील, असं संदीप देशपांडेंनी आजही सांगितलं. परंतु ही निवडणूक थेट व्हावी यासाठी आता खुद्द राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार मैदानात उतरले आहेत असं दिसतंय. शरद पवार मैदानात उतरले आहेत आणि काँग्रेसच्या नेत्यांचे ते मनधरणी करणार आहेत. आणि शरद पवार काँग्रेसची मनधरणी करणार आहेत की वेग स्वतंत्र काँग्रेसने मागेच जाहीर केला आहे की स्वबळाचा नारा दिला आहे काँग्रेसने. काँग्रेसचं म्हणणं आहे आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
दोन दिवसापूर्वी रमेश चेन्नीथला यांनी पत्रपरिषद घेऊन हा निर्णय जाहीर केला आणि दिल्लीच्या नेत्यांशी बोलूनच हा निर्णय जाहीर झाला आहे. त्यामुळे आता नेमकी यात गंमत अशी आहे की शरद पवार मैदानात उतरल्यामुळे या त्यामुळे तर काँग्रेसवाले थोडं बिचकतीलच, म्हणजे आपली मागणी पुढे रेटायला. शरद पवारांचं म्हणणं आहे की सत्याच्या मोर्चामध्ये राज ठाकरे चालतात, मग या मोर्चात का चालू नयेत? म्हणजे निवडणुकीत वेगळा वेगळी गोष्ट का, मोर्चामध्ये चालतात राज ठाकरे तिथे चालू शकतील, अशी शरद पवारांची भूमिका आहे. आणि महाविकास आघाडी म्हणूनच म्हणूनच काँग्रेसने लढावं, त्यात राज राज ठाकरेंनी यावं असं शरद पवारांना वाटते. म्हणजे सर्व विरोधी पक्ष एकत्र भाजपच्या विरोधात लढावेत अशीच थोडक्यात शरद पवारांची भूमिका दिसते. आणि शरद पवार मैदानात आल्यामुळे या आता राज ठाकरेचं काय होणार? म्हणजे राज ठाकरे येणार का महायुतीत, जिथे काँग्रेस आहे? काँग्रेसच्या नेत्या खासदार वर्षा गायकवाड यांनी मात्र स्पष्ट शब्दात सांगितलंय की त्यांच्या म्हणजे मनसेसोबत काँग्रेसवाले जाऊ शकत नाहीत. वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही आम्ही काँग्रेसवाले मनसेसोबत जाऊ शकत नाही. भाजपची भाजप आणि मनसे या दोघांच्या विचारसरण्या वेगळ्या आहेत, त्यांचे विचार वेगळे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही असं वर्षा गायकवाड यांनी मागेच सांगितलेलं आहे. आणि वर्षा गायकवाड म्हणतात की सर्वांची चर्चा झाली आहे, मुंबईत चर्चा झाली आहे आणि दिल्लीमध्ये दिल्लीवाल्यांशी चर्चा झाली आहे आणि आमचं ठरलं आहे आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आम्हाला म म आम्हाला तो हा मनसे नको. हे काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. पण त्यात आता शरद पवारने एंट्री मारल्यामुळे पुढं काय होते याची उत्सुकता साऱ्यांनाच लागली आहे. कारण शरद पवार होत्याचे नव्हते आणि नव्हत्याचे होते करण्यात वस्ताद आहे.
शरद पवार जर सोनिया गांधी सोबत बसले किंवा राहुल बाबा सोबत बसले तर दोघांना पटवण्या पटवण्यामध्ये शरद पवारांना फार वेळ लागत नाही. महाविकास आघाडीचं जे भट्टी जमली ती ती शरद पवारांमुळेच जमली. ती सोनिया गांधी अजिबात तयार नव्हत्या काँग्रेससोबत बसायला, शिवसेनेसोबत बसायला, पण शरद पवारांनी त्यांना तयार केलं, त्यांना त्यांचं मन वळवलं. त्यामुळेच काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी अशी एक महाविकास आघाडी तयार झाली. आणि अडीच वर्षाचं का होईना पण सरकार अडीच वर्षात बनलं. यात उद्धव ठाकरेची भूमिका अशी आहे की उद्धव ठाकरे म्हणतात की फाटाफूट झाली, तिरंगी चौरंगी सामने झाले तर त्यात आपलाच तोटा आहे, विरोधकांचाच तोटा आहे, असं उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे. त्यामुळे आता शरद पवार जर दिल्लीला गेले आणि तिथे त्यांनी सोनिया गांधींना पकडलं, राहुल बाबाला पकडलं, तर निर्णय बदलू शकतो. कारण आता निर्णय जर हा बदलला, बदलाय झाला, सोनिया गांधी राहुल गांधीच बदलू शकतात आणि त्यांचं मन वळवण्याचं काम या देशात एकच शरद पवारच करू शकतात. तुम्हाला काय वाटतंय, शरद पवार शरद पवारच्या मनात इतकं आहे का सर्व की राज ठाकरेला सोबत घेतलाच पाहिजे वगैरे वगैरे? राज ठाकरेबद्दलचं एवढं प्रेम आहे शरद पवार? शरद पवार अजूनही मुंबईत काही ताकद आहे का? अरे मुंबईत शरद पवार, मुंबईत राज ठाकरेचा एकही नगरसेवक नाही, एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. मुंबई सोडा, महाराष्ट्रात नाही. त्यामुळे मग मग शरद पवार जोर लावतील का राज ठाकरेंसाठी आणि काँग्रेसचा झालेला निर्णय बदलून घेतील? वर्षा गायकवाडांना आपला निर्णय बदलावा लागेल. कॉमेंट करा. नमस्कार.